नमस्कार, Avni's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लहान बाळांसाठी इन्स्टंट गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवणार आहोत. त्यासाठी सामग्री: दोन वाटी गव्हाचं पीठ, थोडी चणा डाळ, थोडी उडीद उडीद डाळ, बारीक चिरलेला एक कांदा, बारीक चिरलेला एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि आपले खडे मसाले. आता आपण पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ, थोडी चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो. यात आता पाणी टाकून आपण मिश्रण एकजीव करून घेऊ सर्व. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून एकजीव करून घेऊ. आता आपण हे मिश्रण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण मोहरी, जिरे थोडे तडतडले की त्याच्यामध्ये आपण थोडीशी उडीद डाळ आणि थोडीशी चणा डाळ घालून घेऊ. याने काय होतं, चव अप्रतिम आणि भन्नाट लागते. चणा डाळ आणि उडीद डाळ छान भाजून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. याला छान गोल्डन कलर आला येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं. यामध्ये आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊ. याने काय होतं, लहान मुलांना छानशी चव लागते, मग ते अजून खायला आपल्याला हट्ट करतात. आता आपण गॅस बंद करून हे उतरवून घेऊ. आता आपण हे सर्व तयार केलेलं मिश्रण या गव्हाच्या पिठाच्या ह्याच्यात टाकून घेऊ.
याला काय होतं, आपल्या धिरड्याला एक वेगळीच चव येते. तुम्ही पण हे ट्राय करून बघितलं ना की सगळे बघा तुमचे मुलं हेच करून दे, आई मला हेच बनवून दे असं म्हणून मागे लागतं तुमच्या. आता आपण ह्याच्यावर नॉनस्टिकच्या पॅनवर धिरडे टाकून घेऊया. थोडा हाय टू लो फ्लेमवर ह्याला भाजून घ्यायचं. ह्याला आता आपण परतून घेऊया. आपण हे आता परतून घेत आहोत. किती स्मूथली परतलं जातं बघा. ह्याला आता छान आत मधल्या साईडनं पण भाजून घेऊया. ह्याला आता आपण परतून घेऊया. पूर्ण असा गोल्डन कलरचा भाजून घ्यायचा. हे आपले गव्हाच्या पिठाचे धिरडे. तुम्हाला आवडलास तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. या व्हिडिओ Avni's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.